हॅलो.
हा ताई, ना नारायण कुठे?
अं, कुठं आहे की येदोळा सकाळ सकाळीच गेलेला आहे.
बरं, मला मग आता हे फोन आलता आमच्या इथले सरपंचाचा.
हा.
म्हणले नारायण शंकरराव फपाळ याचा फोन आलता, म्हणले काहीतरी कुठं ना दिसायला झाला म्हणून म्हणून म्हणलं.
काय कुठं ना झालाय?
काय माहित आता नेमकं, मग विचारावं लागेल ते अण्णा काळे सांगितलं नाही ना मला नुसतं.
अण्णा काळे.
बर बर.
सरपंच तुमच्या गावचं डीपे.
अं, विचार ना काय झालंय तर मग मला नाही माहिती, मी रानात आलेली आहे.
असं आहे का? म्हणून ते म्हणलं नुसतं विचारा नारायण कुठे आहे म्हणून विचारा म्हणत ते, म्हणून म्हणलं.
काय की मी इकडे रानात आहे, रात्रपासून दारू पितोय म्हणू ते.
आता मग इथं आता मग मी बी आणि नाही, पण आता काय झालं नेमकं अण्णाला विचारतो आधी.
मर्डर झाला मर्डर.
हो विचार.
हो ना, म्हणून विचार बरं. हो ना, हो.
गाव कोण तुमचं?
डेपेगाव, डेपेगाव.
हो मग मला फोन लाव मला, रात्रपासून पित आहे बघ ते.
ते बेलूरचं असेल, बेलूरचं.
आडगाव, किती आडगाव?
हा.
फपाळ आहे.
फपाळे हो.
ते मग फपाळनं मारले काय?
कोणाला मारलं काय नेमकं माहित नाही ते.
आगे आगे
आगेने मारले.
आगेच्या माणसाला मारला, आगेच्या माणसाला मारलं एक.
किती आडगावचं मारलं.
कोणी?
मग आगे आगेच्या माणसाने फपाळला मारलं जणू चाकू आहे ते.
नाही ना, फपाळ ना आगेच्या माणसाला मार.
आगेच्या माणसाला कोणाला तरी मारलं जणू फपाळला, त्याचे मर्डर झाले, मेले माणूस.
मर्डर झाला डायरेक्ट.
म्हणून नाही ना, ते आहे का दुसरे कोण आडगावचं आहे का कुठले की पण एक
कोण हे मिळाला का नार्या?
आडगावचं मेले.
आडगावचे बाबासाहेब आगे.
आडगावचे मेले जणू. बाबासाहेब बाबासाहेब आगे मेले जणू.
बाई ह्याच्या हाताने का?
आता हे पोरं होते का कसे होते कोण मग, आणि म्हणून म्हणून ते नारायणचं नाव येईल मला अण्णा म्हणला.
हो म्हणला.
नारायण कोण आहे? फपाळ आहे का?
हा, नारायण फपाळे.
काय किंवा रात्रपासून पियायला होत.
म्हणून म्हणतो एक जण लेक आहे माझा भाचा आहे, हा असं म्हणून विचारलं.
त्यांचं कोण आहे मावशी? त्यांचा आहे का? त्यांचा लेक आहे का?
हो.
ते कुठलं आहे?
हो.
डेपुगावचं आहे का?
नाही, बेलूरचं आहे. मग नेमकं काय म्हणून मग
जे मर्डर केला का ते पोलीस स्टेशन जाऊन बसले.
मर्डर केलेलं म्हणजे दोघ जणांचं.
हा, दोघ जण.
हा
हे नाही नारायण नाही, दुसरं आहे. म्हणून
काय काय म्हणला?
ते आता कोण आहे मग नाही विचारा, पण त्याचं नाव येईल जणू नारायण शंकरराव फपाळचं नाव येईल मला अण्णा म्हणला.
हो हो आसन आसन गेले आसन ते.
नाही, हे बी नाही कोणी.
तुला माहित नाही का मधी कसं येड्यावानी करू लागलं तर?
हो ना, पण नेमकं आता ते आहे का कोण आहे? एक माणूस आहे, आडगावचं, आडगावचं झालंय खाला.
किती आडगावचा माणूस
किती आडगावचं माणूस मेलय ते आगेचं माणूस.
बर
बस म्हणजे चाकू पोटात ह्याच्यात चाकू घालून मारलाय चाकूने.
चार कोण पोटात दोघ जण.
बर
दोघ जण होते जण माराय म्हणून तर मग ते नाव येईल नारायण येईल
नाही, तिथे दिसतंय सीसीटीव्ही लागली तिथे कॅमेरे तेवढा मोठा.
असं बरोबर.
बर.
मग आता काय झालंय नेमकं काय कोण आता नारायण पैसे मोबाईल आहे का?
त्या गल्लीमध्ये एक कॅमेरे.
नाही नाही त्याच्यापाशी मोबाईल नाही.
मग ते दोघा जणांचं नाव आलं पोलीस स्टेशन मध्ये जाऊन बसले जणू ते.
हा
मार नाही पण आता काय ते पोलिसांनी ते दिले सोडले, त्याला खलासच केलंय जणू आ- आडगावच्या माणसाला.
बाई. बर बर.
अहो, म्हणून म्हणलं मग नारायणचं कुठे काय म्हणून विचारा म्हणलं.
हा, नाही ते सकाळ मी रानात आले का आता सूर्यकामाली भाकर खाल्ली की गेलाय सकाळीच.
असं आहे का?
हो.
म्हणलं काय कुठं नाही त्याला बी काय एवढी हे आली बुवा एवढी.
काय की बाबा तू बघतोस ना कसला होता.
हं?
अरे रात्री तर आम्हाला अशी साऱ्या रात झोप येऊ दिली नाही.
बरोबर. काय झालं आता? काय झालं आता तिथं? सूर्य काय सगळे आता काय झालं त्याच्या डोक्यात ना- नाकात वारं शिरायला त्याला आता काय झालं त्याच्या नाकात वारं शिरायला त्याला आता काय झालं त्याच्या सूर्य काय आहे तर काय तिथंच आहे ना.
आ अरे रोजच असा करतोय बंडू, पण कवर सांगावा, सांगत नव्हते मी तुम्हाला, रोजच असलंय.
म्हणून म्हणून आता पिऊन त्याला कडू करायला पाहिजे ना.
हा रोजच असा करतोय आणि रोजच त्या पोरीला त्रास आहे ना. ती ती पोरगी आमच्या आधारावर राहिली नाही तर काय खरं नाही त्या पोरीचं.
हो ना, म्हणून मग आता काय झालं काय नाही म्हणून काय काय माहिती आता.
काय माहितीये, ह्याला खलास करायला पाहिजे होता रे, मला ह्याला खलास करायला पाहिजे होतं.
काय माहिती आता ते.
हो का ते काय काय माहिती आता आपल्याला पुढचं काय माहितीच नाही.
हम्म.
मी रानात आलेली लेवलिंगला दोन ट्रॅक्टर आलेले तर,
हो ना, मग नेमकं म्हणायचं म्हणून.
आणि मी आता तुला सूर्यकाला विचारते, तिच्या भावाचा फोन आलाय म्हणून मी तिला फोन लावला होता सूर्यकाला, तर ती म्हणती बाई पुन्हा तुम्हाला लावीन.
बरं.
हा माझ्या भावाचा फोन आहे.
हम्म, बरं बरं बरं.
हा पुन्हा लावते मग विचारून तिला.
हो, विचारून लावा ती आहे का दुसरा आहे म्हणून कळत म्हणजे.
नाही नाही हेच असं नारायण शंकर पप्पा म्हणल्या दुसरा कोण आहे किती आडगावाला जाणारा, हेच आहे.
तो तिकडे नाही मागला त्याला किती आडगावला किती आडगावला मागला.
आ आ माझ माझा लावलाय का?
हॅलो.